रांगोळी तेवढं मुजवू नको मुला.
बाळा, पाय आत घ्यायचं असतं, असं ठेवायचं नसतं.
पाय आत घे घ्या, असं बसते ती का?
पाय आत घे की.
अरे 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 अरे, तू रांगोळी छकुले मग काढली असतशी का?
बस.
बरं, असू दे, असू दे, बस.
झाले.
हॅपी रक्षाबंधन.
तिरकं पडलं बघ.
तिरकं नाही, सरळच वडले की मुला, तिरकच वडले की रे.
मग मी अंदाज कसं सांगतोय.
मला असंच येते.
पेढा घे.
वा, छान आलं. पेढा दे म्हणते आधी.
आधी ओवाळायचं का राखी बांधायचं?
आधी राखी बांधायचं, पेढा चारायचं, मग ओवाळायचं.
आत्ता बांध. घे.
सुटायला नाही पाहिजे ना. पाच एवढी.
बघू कशी आहे राखी.
दक्षिणा नाही माझ्याकडे.
दीड हजार रुपये, दीड हजार रुपये देणार आहे.
राखी कशी आहे बघू मला. ओके, हां, अशी राखी आहे. हां, ओवाळ ओवाळायचं आणि चारायचा पेढा.
ओळा फोटो काढ की नाव म्हटलेलं काढलंस का नाही?
धरा.
इकडे बघ चुकली, खिडकीचा पडदा वडाव, फोटो येत नाही व्यवस्थित.
अरे डोक्यावर डोक्यावर काय तर घ्यायचं रे.
माझ्याकडे काय नाही.
रुमाल मी दिला होता काढून.
ते पडदा वडाव.
विसरलं नाही काय नाही.
धरा. फिल्टर लावलेला माझ्यासाठी.
नाही मला ह्यात पण तू गोराच दिसते हो, लय गोरा दिसते.
हा, ह्यातनच काढा, ह्यातनच काढा, भारी निघते.
अहो, ते लय मेकअपचं घेतलाय त्यानं.
आणि सेव्ह करा. नाही, मध्यम आहे.
लिपस्टिक दिसत.
हम्म, आवर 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 चुकले आवर.
हे आवर छकुली आवर. इकडं बघ, फोटो काढायला लागलेत पप्पा.
सेव्ह करू.
शेव कुठं करायचं नाही बा?
डाउनलोड म्हणजे नाही. कोपऱ्यात आहे बघा तिकडं, खालच्या कोपऱ्यात.
आणि आता कसं काढायचे फोटो?
छान छान.
गेले फोटो काय?
अरे देवा,
इकडं नका. काढा काढा, कोणी तर काढा.
अरे लाली लागली बाबा याला.
ते लागते तसली.
भैयाचा थोडासा कलर आमच्या सावळा आहे म्हणून म्हणतोय फिल्टर चांगला लाव, फिल्टर चांगला लाव.
अहो, फिल्टर लावायचा चांगला फिल्टर आहे.
भैया काय आमचं एवढं काळा आहे का? नाही आहे ना, नाही नाही.
अहो, इथं सेव्ह करायचा आणि मग परत इथनं कॅन्सल करायचा.
मागं घ्यायचं, डिस्कार्ड करायचं.
हां.
डिस्कार्ड.
<laughs> डिस्कार्ड करायचं मग लावायचं.
ह्याच्यात सगळं मेकअप
भैया आमचा इथं तयार होऊन बसलाय, फोटो काय लवकर निघेना झालाय.
मला एवढं फोटो काढायचा,
मग
एक तर का
पण फोटो काढायला मला इंटरेस्टच नाही.
इंटरेस्टच नाही त्याला फोटो काढ.
इंटरेस्टच नाही, इंटरेस्टच नाही.
ह्या वर्षी आहे तेवढा थोडा.
ह्या वर्षी तेवढा आहे. काढला काय? काढला.
इकडं वर आहे.
छान छान, भारी आलाय गे. लाली तेन लागले का त्यात?
काय कुठं?
हम्म. काढू का नाही?
हां,
काय फोटो काढले काय कळत नाही खरं यात.
ते तसंच वाटतंय व. असू दे गे, झालं. ओवाळ ओवाळ आणि पाया पडतोय भैया दीदीच्या.
हम्म. हा, ते महत्वाचं आहे. वर्षात एकदाच पाया पडते. फक्त वास घे, उपवास आहे.
उपवास आहे तुझा, कायच नसतंय. उष्टा करून ठेवला दुसरा पण पेढा.
खा का
हां, चारे चार त्याला एक पाया पड दीदीच्या.
पलीकडला काढ, पलीकडला काढ.
पलीकडला
हे आवरा, खेळ करू नका, आवरा.
ए आवर पटकन.
उपवास आहे ना?
हां, पाया पड दीदीच्या.
ए नाही, आधी दक्षिणा दे.
अरे तिचं दे की रे ओवाळणी. शंभर रुपये तिला म्हणला, दीड हजार रुपये देतो म्हणला तुला.
दीड हजार रुपये.
पेढा सगळ्यात तेलात बुडवला मग दिल्या.
काय सांगतोय?
असू दे, मी काय करू त्याला?
पाया पड, पाया पड. तेल पण खायचंच असते.
हम्म.
तसं पडायचं नसतंय, तसं पडायचं नसतंय.
फोटो काढा पाया पडताना त्याचा. अरे पड की पाया.
पडलो ये. हम्म.
अरे डोकं डोकून पाया पडायचं असते मुला. आवर पटकन, जायचंय का नाही?
डोक्याला हाणतो. हम्म.
भैयाला काय केलं तर माहिती आहे का, आम्ही नेणार नव्हतो भैयाला, पण भैया आमचं रडायला लागलो, मी येणार आहे मामाच्या गावाला.
हे आलो रडलो नाही.
भैया रडायला लागलं म्हणून आता त्याला पण घेऊन जाणार आहे मामाच्या गावाला. चला आता मी बांधणार आहे माझ्या भावाला राखी.
भाऊ बसून गेले बघा.
तर कसं वाटलं आमचं रक्षाबंधन सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा शेळ्यांच्या व्हिडिओ बरोबर है ना मुला, है ना रे?
छान निघाले, छान निघाले.
आवरा की आवरा.
बाया चालल्यात आले लावून.